नमस्कार. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, परिवहन मंत्री नामदार सरनाईक साहेब, तसेच ST महामंडळाचे अध्यक्ष भरत गोगावले शेठ, तसेच महामंडळाचे VCMD Kusekar साहेब यांना मी मागच्या वर्षी ऑक्टोबरमध्ये आमच्या जव्हारसारख्या ग्रामीण भागात बसेस नसल्यामुळे प्रवाशांची मोठ्या प्रमाणात हेळसांड होते, त्यांना विनंती केली होती की आमच्या जव्हार भागाला, आदिवासी भागाला काही बसेस द्या. आज रोजी आनंदाचा क्षण वाटतो की त्यांनी सर्व महोदयांनी आपल्या विनंतीला मान देऊन आज रोजी जव्हार आगारास 10 नवीन कोऱ्या स्वमालकीच्या अशोक लेलँड या कंपनीच्या लालपऱ्या बसेस दिलेल्या आहेत. मी त्यांना धन्यवाद देतो की आमच्या आदिवासी भागाला तुम्ही न्याय दिला, यापुढे आमच्या ST कर्मचाऱ्यांना न्याय द्याल अशी त्यांच्याकडे मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.